यंदाच्या पावसाळ्यामध्ये ठाणे तुंबले तर ठाणे शहराचं प्रशासन याला जबाबदार असल्याची टीका शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे यांनी केली आहे. 31 मेची डेडलाईनला अद्याप काहीच दिवस बाकी असून अनेक कामं अर्धवट आहे. त्यातच अर्धं ठाणं खोदून ठेवलं असून तलावांची झालेली दुरावस्था, कचऱ्याच्या समस्या, नालेसफाईची समस्या, घोडबंदर पट्ट्यात अपूर्ण असलेल्या कामांमुळे यंदाच्या पावसाळ्यात ठाणे तुंबलं तर याला प्रशासन जबाबदार असल्याची टीका माजी खासदार राजन विचारे यांनी केली. ठाणे महापालिकेच्या सुरू असलेल्या बेबंद कारभारावर राजन विचारे यांनी महापालिका आयुक्तांना चांगलंच धारेवर धरलं. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात शिवसेना नेते राजन विचारे यांनी आयोजित केलेली बैठक काल रात्री उशिरापर्यंत सुरू होती. सदर बैठकीत तलावांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे शहरातील तलावांची झालेल्या दुरवस्थेसह शहरातील अपूर्ण असलेल्या कामांची यावेळेस पोलखोल करण्यात आली.
आणि हे पावसाळ्यापूर्वी काम व्हायला पाहिजे होतं, परंतु ते झालेलं नाही. ते सुद्धा लवकरात लवकर करतो असं आश्वासन त्या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर जो मासुंदा तलाव आहे, या मासुंदा तलावाचं जे पाणी ओव्हरफ्लो जो आहे, मासुंदा तलाव भरल्यानंतर त्याचं जे पाणी आहे संपूर्ण रस्त्यावरती येतं, जो जे आपला शिवाजी पथ आहे तलावपाळीच्या समोरचा, त्याचबरोबर बाजारपेठमध्ये पाणी त्या ठिकाणी तुंबतं, त्यामुळे व्यापाऱ्यांचं सुद्धा नुकसान होतं. या संदर्भामध्ये एका ठिकाणी जो कलवट आहे तो अर्धवट अवस्थेत आहे, ते सुद्धा त्यांच्या निदर्शनास आणलं. आणि त्या जे जे काही आपण अंडरग्राऊंड त्या ठिकाणी नाला जो बनवलेला आहे त्यातला कित्येक ठिकाणी अजून गाळ काढलेला नाही. त्याचबरोबर हे शहरातले जे प्रमुख नाले आहेत त्यातली फक्त 40 ते 45%च कामं पूर्ण नालेसफाईची झालेली आहेत. जेणेकरून आज तुम्ही बघितलं असेल नालेसफाईची हात की सफाई म्हणजे ते वाट बघतात ठेकेदार की कधी मोठा पाऊस येतोय, जेणेकरून ऑटोमॅटिकली हा नाला कसा साफ होईल या दृष्टिकोनातून जी हात की चलाकी त्या ठिकाणी करायचं काम चालू आहे. आणि ते सुद्धा बाब निदर्शनास आणली आणि त्या संदर्भात सुद्धा 31 मे पूर्वी हे नाला, कारण 9 तारखेला मला वाटतं पाऊस येण्याची शक्यता आहे आणि म्हणून हे कामं 31 मे पर्यंत करण्यात यावी या दृष्टिकोनातून आपण सांगितलेलं आहे. स्टेशन रोड असेल किंवा आतला जो बाजारपेठ रस्ता असेल या ठिकाणी सुद्धा वाहतूक कोंडी होते, लोकांना जायला सुद्धा फुटपाथवरती जागा नाही. अशा परिस्थितीमध्ये जे काय आज बेशिस्तपणा वाढलेला आहे फेरीवाल्यांचा तो सुद्धा त्या ठिकाणी दूर करण्यासाठी सांगितलेला आहे.